नमस्कार, पूजा's फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर सध्याला नवरात्री येत आहे आणि नवरात्री म्हटलं की 9 दिवस 9 कलरच्या साड्या किंवा ड्रेसेस वेअर करायचे असतात. तर नवरात्रीतले 9 कलर कुठले आहेत तर चला पाहूयात. व्हिडिओ पाहत पाहत व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशीचा कलर आहे तो म्हणजे येल्लो कलर, म्हणजेच पिवळा कलर. पहिल्या दिवशी पिवळ्या कलरची साडी नवरात्रीमध्ये वेअर करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आहे तो म्हणजे ग्रीन कलर. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ग्रीन कलरची साडी वेअर करायची आहे. नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी ग्रे कलरची साडी म्हणजेच करडा कलरची साडी वेअर करायची आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी ग्रे कलर आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी भगवा कलर आहे. भगवा म्हणजेच ऑरेंज कलर आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी ऑरेंज कलरची साडी घालायची आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस, पाचव्या दिवशी व्हाईट कलर आहे. व्हाईट म्हणजेच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पांढऱ्या कलरची साडी घालायची आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी रेड कलर म्हणजेच लाल कलरची साडी घालायची आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी निळ्या कलरची म्हणजेच ब्ल्यू कलरची साडी घालायची आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी पिंक कलरची म्हणजेच गुलाबी कलरची साडी घालायची आहे. नवरात्रीच्या नवव्या दिवशी जांभळा कलर म्हणजेच पर्पल कलरची साडी वेअर करायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? नवरात्रीच्या 9 दिवसाचे कलर्स इथे मी दिले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. या व्हिडिओला भरपूर प्रेम द्या, जेणेकरून पुढील व्हिडिओसाठी मला एनर्जी येईल. धन्यवाद.